नमस्कार मित्रांनो, गाईला भरल्यानंतर ज्या टायमिंगला आपण गाईला ए आय करतो, गाईला इंजेक्शन भरतो ना, तर दोन दिवसात आपल्याला कशा प्रकारे गाई ओळखायची, व्हिडिओमध्ये बघताय की आपल्या गाईनं काय टाकलाय, सोट टाकलाय, घाण टाकली, की दोन दिवसात कशा प्रकारे ओळखायची की नक्की गाई गाभण राहिली की गाईच्या गर्भाशयात इन्फेक्शन आहे. आता व्हिडिओमध्ये जे दिसतंय ते व्हाईट कलरचं सोट टाकलाय, व्हाईट कलरचा सोट टाकलाय. मी ह्याच्या आधी व्हिडिओ बनवलाय की गाई ज्या टायमिंगला आपण ए आय करतो, ए आय केल्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी आपल्याला सोट बघून ओळखता आली पाहिजे की गाईच्या गर्भाशयात इन्फेक्शन आहे की गाई गाभण राहिली. सेपरेट व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, प्रॉब्लेम काय झाला की आपण ए आय केलं, गाई हिटवर आली आणि हिटवर आल्यानंतर गाईला इंजेक्शन भरलं. एक दिवस आधी इंजेक्शन भरलं, दुसऱ्या दिवशी बघितलं तर गाई परत हिटवर होती, म्हणजे दोन दिवस गाई हिटवर होती. दुसऱ्या दिवशी इंजेक्शन भरलं आणि इंजेक्शन भरून गेल्यानंतर म्हणजे सकाळी साधारणतः दहा ते अकराच्या रेंजमध्ये डॉक्टरांना दुसरं इंजेक्शन भरलं आणि संध्याकाळी गाईनं घाण टाकायला सुरुवात केली. सोट बघितला, सोट बघितल्यानंतर समजलं की गाईच्या पिशवीमध्ये इन्फेक्शन झालं. आता हे कशामुळे झालं मित्रांनो, पहिलं इंजेक्शन भरलं होतं त्या टायमिंगला गाईनं घाण टाकली नाही, पण गाई हिटवर होती म्हणून आपण दुसरं इंजेक्शन भरलं, गाई फेल जाऊ नये म्हणून. पण दुसरं इंजेक्शन टाकलं की गाईनं घाण टाकायला सुरुवात केली. तर ह्या चुकी नक्की काय म्हणायचं, शेतकऱ्याची म्हणायचं की डॉक्टरांची? तर मित्रांनो, काय होतं ना कधी कधी की जे सीमन असतं ना, सीमन जे आपण डॉक्टर वापरतात ते सीमन जर खराब असेल ना, तर हे डॉक्टरांना पण कसं समजत नाही, आपल्याला पण समजत नाही सीमन खराब आहे की नाही ते. ज्या टायमिंगला हे सीमन खराब असतं ना त्या टायमिंगला हा प्रॉब्लेम होतो. काय झालं आता, ह्याच्या आधी मी दोनदा दोनदा भरलेले आहेत इंजेक्शन आणि मी नेहमी दोन वेळा इंजेक्शन भरतो, म्हणजे दोन दिवस इंजेक्शन भरतो, असा प्रॉब्लेम येत नाही. हा माझ्या गोठ्यामधली पहिली केस आहे की सेकंड टायमिंगला आपण सीमन भरलं ना दुसऱ्या टायमिंगला, तर गायीनं घाण टाकायला सुरुवात केली. गाईची घाण थोड्या प्रमाणात होती की आता जो सोट दिसतोय ना तुम्हाला व्हिडिओमध्ये, हा खूप मोठ्या प्रमाणात आहे, साधारणतः ह्याला दहा दिवस झाले. तर गाईचे सोट हा थोडासा घाण आला होता, पण आपण म्हणलं की जाऊ द्या, थोडंसं सोटमध्ये किंवा सीमन कधी कधी बाहेर येतं असू शकतं, म्हणून आपण दोन ते तीन दिवस घालवलं आणि वाट बघितली. चार दिवस झालं, पाच दिवस झालं, एक सात ते आठ दिवस झालं आणि गायीनं घाण टाकायला सुरुवात केली. एक आठ ते दहा दिवसात हे गायीनं अशा प्रकारे घाण टाकायला सुरुवात केली. आता मित्रांनो, इथं काय करायचं, आपल्याला एकवीस दिवस किंवा दोन महिनं थांबायची गरज पडली नाही पाहिजे. आपल्याला लगेच ओळखता आलं पाहिजे की गायीच्या गर्भाशयात इन्फेक्शन झाले, गाय आपली राहिलेली नाही, गाभण राहिलेली नाही, गायीच्या गर्भाशयात बॅक्टेरियल इन्फेक्शन झालंय, बॅक्टेरिया तयार झालाय आणि गायीचं गर्भाशय पूर्णपणे खराब झालेला आहे. मग आता आपल्याला इथं लगेच ट्रीटमेंट करता आली पाहिजे. मी ह्याच्या आधी पण व्हिडिओ बनवलेत की लगेच आपल्याला ट्रीटमेंट करता आली पाहिजे. तर आपण काय केलं मित्रांनो, आपण पिशवी साफ करून घ्यायला चालू केलंय. आता जे व्हाईट कलरचा जो पस आहे ना मित्रांनो, हा खूप गहाण असतो बरं का, म्हणजे खूप घातक असतो. कारण तुमचा लाल कलरचा असू द्या किंवा दुसऱ्या कलरचा असू द्या, लगेच कव्हर होतो, एका औषधामध्ये कव्हर होतो. पण हा जो व्हाईट कलरचा पस आहे ना, हा पस आहे ना मित्रांनो, एका वॉशमध्ये म्हणजे एकदा औषध सोडलं ना हा जात नाही बरं का. कमीत कमी तीन वेळा गाईची पिशवी साफ करावी लागते, कमीत कमी तीन वेळा. सलग तीन दिवस मी पिशवी साफ करतोय मित्रांनो, तरी सुद्धा अशा प्रकारची घाण पडते गाईच्या पिशवीतून. म्हणजे हा जो पस आहे ना व्हाईट कलरचा, ह्याच्या आधी सुद्धा मला एकदा अनुभव आला होता बऱ्याच दिवसापूर्वी की हा पस आहे ना मित्रांनो लवकर जात नाही. आणि काय होतं की कधी कधी हा पस जातो, एक ते दोन वॉशमध्ये जातो, पण काय होतं की गाई गाभण राहत नाही किंवा गाई हिटवर येत नाही त्या. कारण हा पस आहे ना मित्रांनो खूप घातक आहे जनावरांमध्ये. व्हाईट कलरचा जो पांढऱ्या कलरची घाण आहे ना, एकदम घट्ट दही पडल्यासारखं पांढरं हे घाण पडत असते आणि हे घाण लवकर जात नाही. त्यासाठी काय करायचं मित्रांनो, एक सांगतो की गायची पिशवी कमीत कमी तीन वेळा तीन दिवस सलग तुम्ही औषध सोडून घ्या, कुठल्याही कंपनीचं वापरा. आता आपण काय दिलेलं आहे की पोवायडिन आयोडीन वीस एम एल आणि मेट्रोनायडाझोल हे चाळीस एम एल, असं साठ एम एल सलग तीन दिवस सोडतोय. म्हणजे साठ एम एल एका टायमिंगला सोडायचं, असं असं सलग तीन दिवस आपण सोडलेलं आहे गायची पिशवी साफ करून घ्यायला. कारण मित्रांनो आपण जर याकडे दुर्लक्ष जर केलं का नाही, म्हणजे आता हे दहा दिवस झालं मी थोडीशी वाट बघितली की जाऊ द्या म्हटलं, पण एक गोष्ट सांगतो की दहा दिवसापेक्षा जास्त दिवस तुम्ही घालवू नका. आता मी जर दुसऱ्या दिवशी जर केली असती तर हा जो प्रॉब्लेम असता ना, जो व्हाईट पसचा, तो लगेच रिकव्हरी झाला असता. पण मी थोडंसं थांबलो, थोडीशी वाट बघितली, पण नाही मित्रांनो की इन्फेक्शन हे वाढत गेलं आणि एवढं वाढलं भयंकर की आता मला तीन वेळा गायची पिशवी साफ करायची वेळ आली. त्यासाठी मित्रांनो एक गोष्ट लक्षात असू द्या की दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी ए आय केल्यानंतर आपण काय करतो की गायीकडे लक्ष देत नाही, गायीच्या पिशवीकडे किंवा गाई बसल्यानंतर कशा प्रकारची घाण टाकते, सोट टाकते याकडे लक्ष देत नाही आपण. आपण काय करतो की डायरेक्ट दोन महिन्यानंतर तीन महिन्यानंतर बघू, चेक करू, किंवा एकवीस दिवसानंतर काही हिटवर आल्यानंतर आपण बघतो. असं अजिबात करायचं नाही. ए आय केल्यानंतर मित्रांनो जोपर्यंत आपण काही चेक करत नाही अडीच महिने तीन महिने, तोपर्यंत रोज सकाळी गाई बस बसलेली असते, म्हणजे आपली वैरण खाल्ल्यानंतर ज्या टायमिंगला गाय बसते त्यानंतर अर्ध्या तासानंतर आपण गोठ्यामध्ये जाऊन चेक केलं पाहिजे गायच्या पाठीमागं घाण पडली का नाही, सोट कशा प्रकारचा आहे. किंवा संध्याकाळी आठ नऊ नंतर गाई ज्या टायमिंगला आपल्या वैरण खाऊन बसलेल्या असतात ना, त्या टायमिंगला आपण एक राऊंड मारायचा की कुठल्या गायीच्या पाठीमागं घाण पडले का.
ज्या गायींना ए आय केलंय, ज्या गायींना औषध सोडलंय तर त्या औषधाचा रिझल्ट कसा आलाय किंवा येतोय का हे चेक केलं पाहिजे डेली आपण जाऊन, तरच आपल्या गायी रिकव्हरी लवकर होतात मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो आपल्या गोठ्यामध्ये आपण डेली ऑब्झर्वेशन केलं पाहिजे, तरच आपला गोठा व्यवस्थित चालणार आहे, आपल्या गायी लवकर रिकव्हरी होणार आहे त्या. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.